नमस्कार, महाराष्ट्रामधील तमाम माझ्या लाडक्या बहिणींचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी जो काही सहावा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे यासाठी जी काही सर्वात मोठी अपडेट आहे ती आपल्या चॅनलवरती आपण आणलेली आहे. पहा, साम टीव्हीने या ठिकाणी जे काही टाकलेलं आहे बघा ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती बघा, आत्तापर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये 7,500 रुपये जमा झालेले आहेत, परंतु काही महिलांना यामध्ये एकही रुपया भेटलेला नाही आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची बातमी, डिसेंबर हप्त्याची जी काही तारीख आहे बघा ती या ठिकाणी ठरलेली बघा. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये बघा जे काही डिसेंबरचा हप्ता आहे बघा तो डिसेंबरचा हप्ता या ठिकाणी टाकला जाणार आहे अशी या ठिकाणी बघा सर्वात मोठी चर्चा आपल्याला पाहायला मिळते बघा. महायुतीच्या जे काही सरकार आहे बघा त्याने लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबरचे पैसे कधी जमा होणार याकडे संपूर्ण आपलं लक्ष लागलेले बघा. अखेर या संदर्भामध्ये मोठी अपडेट आपल्या चॅनलवरती मी घेऊन आलेलो आहे. पहा, ज्या पण महिलांना किती रुपये भेटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि तुम्ही जर आपला व्हिडिओ सुरुवातीलाच पाहत असाल तर लगेच लगी व्हिडिओला लाईक करून घ्या पाहता पाहता आणि या व्हिडिओवर लगेच तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. या ठिकाणी जर पाहिलं तर आर्थिक उत्पन्न कमी असलेल्या कुटुंबामधील महिलांसाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्यामध्ये सुरू केली. त्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात झाली होती. पहा, दर महिन्याला 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आतापर्यंत आपल्याला 5 हप्त्याचे पैसे या ठिकाणी खात्यामध्ये जमा झाले बघा, परंतु काही महिलांना या ठिकाणी एकही रुपया भेटलेला नाही. त्यांना सुद्धा या ठिकाणी बघा नवीन तरतूद केली जाणार आहे असं जे काही माहिती बघा ते सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा केलेली पहा. त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्यांना एकही रुपया नसून भेटला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. त्याचप्रकारे तुम्हाला जर या ठिकाणी बघा पैसे का आले नाही याचं कारण शोधायचं असेल त्यामुळे तुम्ही फॉर्म कधी भरला आणि तुमचे पैसे आले की नाही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तर आपल्या सगळ्यांना माहिती इथून मागं काय होतं बघा, आचारसंहिता चालू होती. त्यापूर्वीच बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे काही 2 महिन्याचे एकत्रित आपल्याला पैसे देण्यात आले होते बघा. आत्तापर्यंत बघा 7,500 रुपये सर्व लाडक्या बहिणींना मिळाले होते. दरम्यानच ही योजना आचारसंहितेमुळे रखडली होती. मात्र आता महायुतीचं जे काही सरकार आहे ते स्थापन झालेलं असल्यामुळे पुढचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पहा, डिसेंबर हप्त्याची जी काही वाट बघणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी आता दिलासा देणारी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बघा. महिलांचा डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे हा पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती भाजप नेते बघा सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. राज्यामध्ये सगळ्या लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलांना त्यांचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा, लवकरात लवकर या ठिकाणी बघा आपल्याला खाते व्यवस्थित ॲक्टिवेट करून ठेवायचे आहेत. म्हणजे मोबाईलमध्ये रिचार्ज नसेल तर रिचार्ज करायचं आहे, BSNLमध्ये जर रिचार्ज नसेल तर बघा या ठिकाणी रिटर्न मॅसेजसुद्धा येत नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित करायचं आहे, आधार अपडेट वगैरे करायचं आहे व्यवस्थित.
आणि जे काही पैसे आहेत बघा ते लगेच या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. त्याच प्रकारे बघा ज्यांचे काही थकीत पैसे आहेत बघा, ज्यांना एकही रुपया भेटला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की आम्हाला एकही रुपया भेटला नाही. दरम्यान बघा ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज करून सुद्धा काही तांत्रिक कारणामुळे एकही रुपया मिळाला नव्हता अशा महिलांच्या खात्यामध्ये शुक्रवारपासून बघा थकीत पैसे येण्यासाठी बघा सुरुवात झाली आहे. तर आता बघा डिसेंबरचे पैसे त्या 2 ते 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे बघा. त्यामुळे याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे आणि ज्या पण महिलांना एकही रुपया भेटला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं की आम्हाला एकही रुपया भेटला नाही. त्याचप्रकारे जे काय आपल्या महिला आणि बाल विकास मंत्री बघा आदिती तटकरे यांनी सुद्धा आपल्याला भाषणामध्ये काय सांगितलेलं आहे मी तुम्हाला पुढे ते सांगणारच आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे, अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की 2.5 कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात. आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी 9 ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला 2 कोटी 34 लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे 2100चा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे, त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आत्ता 1500चा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे, त्या पद्धतीनं त्यांना मिळत राहील.
एकूणच या योजनेसंदर्भात विरोधक आता पुन्हा एकदा आक्रमक होताना बघायला मिळतात, टीका टिप्पणी करताना बघतायत की आता निवडणुका झाल्या आहेत, आता या संदर्भात अनेक खरं तर नियम जे आहेत ते लागू करण्यात येतील अशा संदर्भातले आरोपही होतात.
ते एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली. ज्या वेळेला 28 जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली. स्वतः त्या योजनेवर टीका केली की 1500 दिल्यावर मग राज्याचं काय होणार, राज्य खपाट्याला जाईल, आर्थिक व्यवस्था बिघडेल. आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणुकीला ते 3000 महिलांना देणार दर महिन्याला, अशा पद्धतीची खोटी घोषणा करण्यात आली. महिलांनी, लाडक्या बहिणींनी 3 लाडक्या भावांना साथ दिली आणि जे जे त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचे निर्णय किंवा लोकोपयोगी योजना राबवलेल्या आहेत त्यांच्या पाठीशी ते उभे राहिल्या. त्यामुळे आता विरोधक काय बोलतात याला फारसं काही महत्व राहिलेलं नाही, आमच्यामध्येही राहिलेलं नाही आणि लाडक्या बहिणींमध्येही राहिलेलं नाही. Thank you.
2 कोटी 34 लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं, म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं
केले जात आहेत. आपल्यासोबत अदिती तटकरे आहेत. अदितीजी, प्रश्न खरं तर लाडकी बहीण संदर्भात उपस्थित केले जात आहे, स्क्रुटनी करणार असल्याचं सांगण्यात येत आहे, काय नेमकी सत्यता आहे?
नाही, अशा पद्धतीचे कुठलेही आदेश किंवा कुठलाही विचार सुद्धा या ठिकाणी मांडला गेलेला नाहीये. कुठेही अशा पद्धतीचे लेखी आदेश सुद्धा नाही आहेत. विनाकारणचा गैरसमज हा पसरवण्यात येतोय. एका वृत्तपत्रामध्ये खऱ्या अर्थानं काही मिसकोटेशन झालेलं आहे आणि त्याच्यातून हा सगळा संभ्रम हा निर्माण करण्याचा प्रयत्न हा केला गेलेला आहे. कुठेही राज्य शासनाने, कुठल्याही विभागाने, महिला व बालविकास विभागाने काही किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीच्या कुठेही सूचना दिलेल्या नाही आहेत आणि कुठेही अशा पद्धतीचे लेखी आदेश नाही आहेत.
ज्यांच्या नावे खरं तर वाहनं आहेत किंवा एका घरच्या दोन मुली असतील त्यांना लाभ घेता येणार नाही, अशा संदर्भातल्या काही गोष्टी पुढे येत आहेत?
नाही, पण त्या संदर्भातली कुठेही चर्चा झालेली नाहीये. शेवटी जिथपर्यंत त्या संदर्भातली काही चर्चाच होत नाही तिथपर्यंत निर्णय होण्याचं काही कारणही नाही. आणि इतक्या मोठ्या संख्येने लाभार्थी असताना एखाद्या जिल्ह्यातून जर पुढे मागे कधी काही त्या संदर्भातली तक्रार आली तर त्या तक्रारीचं निरसन कसं करायचं हा निर्णय त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री किंवा शासन आणि विभाग हा निश्चितपणाने घेईल.
संभ्रम करण्याचा प्रयत्न होतोय का? कारण विधानसभेत मोठा फायदा महायुतीला झाला होता या योजनेचा.
निश्चितपणाने सुरुवातीला ज्या वेळेला ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासूनच ही योजना ही अनेकांच्या नजरेला खूपत आलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रचार अपप्रचार योजनेचा सातत्याने केला जातोय. पण सर्व लाडक्या बहिणींनी तिन्ही लाडक्या भावांना साथ दिलेली आहे आणि हे लाडक्या भाव
लाभार्थी महिला आहेत त्यांच्या अर्जांची काही स्क्रुटिनी होणार आहे?
अशा पद्धतीचा कुठेही निर्णय किंवा अशा पद्धतीची कुठेही चर्चा ही शासन स्तरावर झालेली नाही माझ्या माहितीनुसार. त्याच्यामुळे अशा पद्धतीची कुठलीही स्क्रुटनी किंवा फेर चौकशी किंवा कुठेही काही अशा पद्धतीची फेर तपासणी असा आदेश काही शासनाने काढलेला नाहीये. त्यामुळे विनाकारण कुणीही गैरसमज त्या बाबतीतला करू नये. ज्या पद्धतीनं ही योजना राबवली जात आहे, महिलांना लाभ मिळत आहे, त्यामुळे अधिकाधिक प्रभावी पद्धतीनं ही ladki bahin yojana पुढे सुद्धा राबवली जाणार.
निकषांच्या बाहेर जाऊन लाभार्थी आहेत अशी काही तक्रार किंवा अशी काही माहिती तुमच्यापर्यंत किंवा विभागापर्यंत आली आहे का आतापर्यंत?
मी कार्यकाळ माझा त्या ठिकाणी असेपर्यंत अशा पद्धतीची कुठलीही तक्रार आलेली नव्हती. आत्ताही अशा पद्धतीची कुठली तक्रार या 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आली असेल तर मला त्या संदर्भातली काही माहिती नाही. पण कुठलाही लेखी आदेश, कुठलीही लेखी सूचना, कुठलंही सर्क्युलर किंवा कुठला शासन निर्णयामध्ये बदल हा राज्य शासनाने केलेला नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुणीही गैरसमज पसरवूही नाही आणि कुणी करूनही घेऊ नये.
पण आदितीजी, अनेकदा असं होतं की योजनेचे जे निकषाबाहेरचे लाभार्थी असतात त्यांच्यावर जनरली कंट्रोल केलं जातं किंवा त्यांचा जो निकषाच्या बाहेरचे ज्या केसेस आहेत त्याचा एक पुनर्विचार केला जातो. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा याबद्दल बोललेले होते, तर असा काही विचार आहे का?
नाही, खरं तर आपण जर आज लाभार्थ्यांची संख्या बघितली तर ती 2 कोटी 35 लाख पेक्षा अधिक आहे. बहुतांशी 90-99% जी काही स्क्रुटिनीची प्रोसिजर आहे ही त्याही वेळेला केलेली होती. बऱ्याचशा वेळेला डीबीटी आम्ही करत असताना जर एखादी कुठलं फ्रॉड आढळलं तर ते आम्हाला त्यावेळेला लक्षात यायचं आणि तशा पद्धतीनं ते डीबीटी थांबवलं जायचं. त्यामुळे स्क्रुटिनी समजा पुढं मागं जर शासनाने तो निर्णय करायचा घेतला जरी तरी तो काही सगळ्यांसाठी नसणार आहे. एखादी जर कुठली तक्रार आली, एखाद्या जिल्ह्यातली जर काही ठराविक लाभार्थ्यांच्या संदर्भातली जर तक्रार आली तर त्या संदर्भातली स्क्रुटिनी करायची का नाही, कशा पद्धतीने करायची, हा शासन त्यावेळेला निर्णय घेईल.
एका घरातल्या महिलांवर सुद्धा मर्यादा असावी, एकपेक्षा जास्त महिला नसाव्यात, यावर काही विचार सुरू आहे का?
असा काहीही विचार सुरू नाहीये. खरं तर कुठेही आत्ता जे लाभार्थ्यांची संख्या आहे ती कमी करणं, वाढवणं किंवा त्याच्यामध्ये आणखीन काही निकष घालणं, अजून काही त्याची फेर चौकशी करणं, स्क्रुटिनी करणं, अशी कुठलीही चर्चा शासन स्तरावर अधिकाऱ्यांमध्ये, विभागामध्ये किंवा राज्य शासनाच्या म्हणजे मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सुद्धा साधी झालेली नाही.
विरोधकांनी आरोप केलाय की आता निवडणुका झाल्या, निकाल आला आणि आता तुम्ही त्यावर एक निर्बंध आणताय किंवा मर्यादा आणताना दिसत.
नाही, मला वाटतं कुठं निर्बंध आणलेला आहे, कुठं लेखी आदेश काढलेले आहेत, कुठं काय केलेलं आहे. विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर डोळा ठेवून